भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आज या अभियानाला ठाणे शहरामध्ये सुरुवात झाली. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे ठाणे अध्यक्ष श्री संदीप लेले, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांना अधिक ऊर्जा मिळावी काम करण्यासाठी, असं तर ते 24 तासापैकी 18 तास काम करतायत. देशात आणि देशाच्या बाहेर असणारी जी संकटं आहेत, या संकटांना सामोरं जाण्याची शक्ती ही या देशातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या शुभाशीर्वादातून मिळावी, या भावनेतून प्रत्येक जण हा सेवाभावी उपक्रम जे आहेत ते उपक्रम हे सातत्याने करताना दिसतो आहे. आज ठाणे शहर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रक्तदान शिबिराच्या माध्यमातून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून हा पंधरवडा ठाणे शहर.
आज भारताचे पंतप्रधान व विश्वनेते माननीय नरेंद्रजी मोदी यांचा आज 75वा वाढदिवस आहे. त्यामुळे आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती या पंधरवड्यामध्ये सेवा पंधरवडा म्हणून हा साजरा केला जाणार आहे. विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये, युवा दौड आहे, रोजगाराचे कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिर आहेत, स्वच्छता मोहीम आहे, ब्लड डोनेशन कॅम्प आहे. आता या ठिकाणी या खोपटच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आम्ही जैन फाउंडेशन आणि भाजपातर्फे स्वच्छता आपलं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 10 ते दुपारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे आणि 75वा वाढदिवसानिमित्त कमीत कमी 75 रक्त पिशव्या असा उपक्रम आहे. नुकताच आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या जन्मदिनानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रात जवळजवळ 87,000 बाटल्या जमा केल्या होत्या आणि त्यामुळे यावेळेला आम्ही जिल्ह्याला एक एक कार्यक्रम देऊन 75व्या जन्मदिनाला 75 पिशव्या हा उपक्रम हाती घेतला आहे.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून 17 सप्टेंबर आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनापासून ते 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून सेवा पंधरवड्याचे आयोजन केले आहे.
आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आपण आयोजन करतो आहे. त्याची सुरुवात आज आपण भाजप कार्यालय खोपट येथे भव्य अशा रक्तदान शिबिराने करतोय. त्याच्यात आपण 75 साधारणतः आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 75 रक्तदात्यांचं हे करून आपण ब्लड डोनेशन कॅम्प करणार आहोत. कारण यापूर्वी देखील आपण मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर ठाण्यात आयोजित केले होते. त्याचप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. त्याच्यात 21 सप्टेंबरला नमो युवा रन असेल. त्याचबरोबर 21 सप्टेंबरला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.